दरवर्षी हज यात्रेसाठी नंदुरबार जिल्ह्यातून हजारो मुस्लिम बांधव जातात. यात्रेसाठी मुस्लिम बांधवांना विविध तसेच आरोग्य विभागांकडून देण्यात येत असतात. यावर्षी शहादा शहरासह तालुक्यातून शेकडो यात्रेकरू हज यात्रेसाठी रवाना होत आहेत. यासाठी शहादा येथील मुक्तहिंद मुस्लिम समाज संस्थातर्फे 137 यात्रेकरूंना लस देण्यात आली आहे. दरवर्षी यात्रेवर जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयामार्फत मेंदूज्वरची लस लावण्यात येते. शहादा तालुका व परिसरातून अनेक मुस्लिम बांधव हज यात्रेसाठी जातात, परंतु दरवर्षी त्यांना लस घेण्यासाठी शहादातून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात जावे लागत होते. त्यामुळे वेळेचा व पैशांचा अपव्यय होत होता. यामुळे शहादा येथील मुक्त हिंद मुस्लिम संस्थेतर्फे मागणी करण्यात आली होती की मेंदूज्वरची लस ही शहादा ग्रामीण रुग्णालयातच उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून यात्रेकरूंना प्रवासाचा त्रास होणार नाही. ही बाब लक्षात घेता जिल्हा आरोग्य विभागातर्फे लसची सुविधा शहादा येथील गरीब नवाज कॉलनी येथील सार्वजनिक रुग्णालय येथे करण्यात आली. यावेळी 137 हज यात्रेकरूंना मेंदूज्वरची लस देण्यात आली. त्यामुळे शहादासह परिसरातील हज यात्रेसाठी जाणाऱ्या नागरिकांची चांगली सुविधा झाली आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना त्याच तालुक्याच्या ठिकाणी लस उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून वेळेचा व पैशांचा अपव्यय टाळता येईल, अशी मागणी करण्यात येते आहे. MAHA NEWS 7 करता मिर्झा आफिक, नंदुरबार.